तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, निश्चितच जवळपास 2.5 लाख शेतकऱ्यांपेक्षाही जास्त शेतकऱ्यांनी आपल्या यूट्यूब चॅनल इथं सबस्क्राईब केलेलं. गेल्या 5-6 वर्षापासून आपण शेतकऱ्यांसाठी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तिथं काम करण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, भरपूर सारे शेतकऱ्यांना आपण जे फवारण्या, खत व्यवस्थापन वगैरे जे सांगतो तर ते त्यांच्या पिकाचं उत्पादन वाढीसाठी तिथं मौल्यवान तिथं ठरत आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला आपले व्हिडिओज पाहून काही फायदा होतोय का, मला खाली व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. चला तर आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, कांदा पिकावरती दुसरी किंवा तिसरी फवारणी कोणती घेणं गरजेचं आहे, अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमचा मित्र विशाल तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, जर तुमचा कांदा 40-50 दिवसाच्या आसपास असेल, 60 दिवसाच्या आसपास असेल तर तुम्ही दुसरी किंवा तिसरी फवारणी करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ऑलरेडी पहिली फवारणीवर व्हिडिओ बनवलेला आहे, दुसऱ्या फवारणीवर व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु दुसऱ्या फवारणीचा व्हिडिओ भरपूर कमी शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलवरती पाहिला आहे. त्याच्यामुळे दुसरी किंवा तिसरी फवारणी सेमच सांगणार आहे, कारण ज्या समस्या वगैरे असतात तर त्या सेमच आपल्या पिकावरती तिथं आलेल्या पाहायला मिळतात. एकतर म्हणजे अशा टायमाला करपा या महत्त्वाच्या रोगाचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जो काही थ्रिप्स असतो तर या रोगाचा आपल्याला तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, करपा आणि थ्रिप्स त्याच्यासोबतच कांद्याच्या पातीचे फुटवे वाढीसाठी तुम्ही सध्याच्या काळात काय जुगाड करू शकता, कशा पद्धतीनं जी काही यंत्रणा आहे तर ती चालून तुमच्या कांद्या पिकाच्या पातीचे तिथं जास्तीत जास्त फुटवे करू शकता. निश्चितच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही करपा आहे तर करप्यावरती कशा पद्धतीनं आपल्याला नियंत्रण मिळवायचं आहे. मित्रांनो, हा जो काही करपा आहे तर हा बुरशीजन्य रोगामुळे आपल्याला झालेला पाहायला मिळतो. तर बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक फवारणीमध्ये वापरायचं आहे. बुरशीनाशक तुम्हाला दोन बुरशीनाशकं सांगतो, कोणत्याही एका बुरशीनाशकाचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात तुम्ही जर नॉर्मल करपा असेल तर अशा टायमाला तुम्ही ताकद, जे टाटा कंपनीचं ताकद हे बुरशीनाशक येतं तर त्याचा वापर करू शकता 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, अवतार या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. शेतकरी मित्रांनो, ताकद, रेडोमिल गोल्ड, अवतार हे जे बुरशीनाशक आहे तर हे कमी करपा असेल, नॉर्मल करपा असेल तर अशा टायमाला वापरा. परंतु शेतकरी मित्रांनो, जास्त करपा असेल, एक बोटापेक्षाही जास्त जी काही तुमच्या कांद्याची पात आहे तर ती शेंड्याच्या दिशेने खाली जळत येत असेल तर अशा टायमाला तुम्हाला पुन्हा एकदा 3 बुरशीनाशकं सांगतो, कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर करा. <coughs> ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही कस्टोडिया या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 20 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, जे बेस्ट ॲग्रो सायन्स कंपनीचं ट्राय कलर या नावाचं बुरशीनाशक आलेलं आहे, तर तुम्ही ट्राय कलर या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता 15 ते 20 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. शेतकरी मित्रांनो, ॲमिस्टार टॉप किंवा कस्टोडिया किंवा ट्राय कलर जास्त करपा नाशकाचा वापर करा. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुमच्या कांद्या पिकावरती जर थ्रिप्स या महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव असेल तर अशा टायमाला तुम्हाला एखादं चांगलं कीटकनाशक घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही बायर कंपनीचं सोलेमॉन या कीटकनाशकाचा वापर करू शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो कराटे या शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही आलिका या कीटकनाशकाचा वापर करू शकता 10 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो एकदमच जास्त थ्रिप्स असेल, पात एकदम वाकडी तिकडी झालेली असेल तर अशा टायमाला तुम्ही पोलीस या कीटकनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे 6 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, एक बुरशीनाशक एक कीटकनाशक आपल्याला कंपल्सरी वापरायचं आहे. याच्यानंतर पातीचा फुटवा जास्तीत जास्त होण्यासाठी नेमकं काय करणं गरजेचं आहे? शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात तुम्ही 12-61-0 या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करू शकता 100 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. याचा तुम्ही बुरशीनाशकासोबत कीटकनाशकासोबत एकत्रित कॉम्बिनेशन घेऊन वापर करू शकता. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो एक चांगल्या दर्जाचं आपल्याला टॉनिक वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये एकतर शेतकरी मित्रांनो तुम्ही फॉलिबिऑन या टॉनिकचा वापर करू शकता 40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही इसाबिऑन या टॉनिकचा वापर करू शकता 40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही फंटॅक प्लस या टॉनिकचा वापर करू शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक, त्याच्यासोबत एक विद्राव्य खत आणि एक टॉनिक अशा पद्धतीनं आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरून प्रति 15 लिटर फवारणी पंपाचं प्रमाण सुद्धा सांगितलंय. आवर्जून तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. तोपर्यंत राम राम, धन्यवाद.